नमस्कार. काल लातूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यामध्ये थोडासा वाद निर्माण झाला. काही असंविधानिक शब्द वापरल्यामुळे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माझ्यासह त्यांचा राग अनावर त्या ठिकाणी झाला होता. खरं तर काही माध्यमामध्ये बातम्या चालू आहेत की शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवला म्हणून विजय घाडगे पाटलाला आम्ही मारहाण केली. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुणी शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं मी माझं कर्तव्य समजतो. परंतु त्या ठिकाणी असंविधानिक शब्द वापरला आमच्या नेतृत्वाबद्दल म्हणून आमच्याकडनं तशा पद्धतीची कृती झाली. मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि लवकरच या प्रकरणाबद्दल मी विजय घाडगे पाटलाची भेट घेऊन त्यांच्या मनामध्ये जे गैरसमज निर्माण झाले ते लवकरच मी दूर करेन.
नाही, दिलगिरी व्यक्त केली त्याला मी महत्त्व देत नाही. सूरज चव्हाण असेल, त्याचे काही गुंड असतील, त्यांनी त्यांचं काल काम केलेलं आहे. आता इथून पुढं आमचं आजपासून काम सुरू झालेलं आहे. शेवटी ही आमची शेतकऱ्यांची लढाई आहे. या शेतकऱ्यांच्या लढाईला तुम्ही कितीही अडथळे आणले तरी आम्ही शांत बसणार नाही. आमची लढाई सुरू राहील. भले तुम्ही आमचा जीव घेतला तरीही आम्ही मागं हटणार नाही.
गर्दी कमी करायची.